Audio Jungle. Audio Jungle.
आज आम्ही वर्धा जिल्ह्यातील अ, हिंगणघाट तालुक्याचे इंझाडा गावाला एक अ, शेतकऱ्याच्या घरी भेट दिली. इंझाडा गावाला शेतकरी किशोरजी वामनराव मुटे यांच्या शेतीमध्ये आम्ही जाणून घेतल्या की आज जो पोळा सण आहे, त्या पोळा सणच्या जो पोळा सण आहे दिनांक सहा सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या, त्या सहा सप्टेंबर रोजीच्या पूर्व स पाच सप्टेंबर संध्याकाळी जो पूर्वसंध्येला पोळ्याच्या निमित्तानं ते सण साजरा होत असतं. म्हणजे शेतकरी कशा पद्धतीनं आपल्या बैलांना अ, म्हणजे आवतन देऊन एक निमंत्रित करतो आणि त्या परंपरागत परंपरागत अ, आपल्या यानं ते सणाला एक महत्त्व असतं. शेतकऱ्यांच्या बैलांच्या एक विशेष महत्त्व देऊन त्यांची पूजा अर्चना केली जात असतं. ते आज आम्ही इंझाडा या तालुक्यात इंझाडा गाव या गावात जाऊन त्यांच्या घरी, शेतकरीच्या घरी ते हा हा कव्हरेज केलेला आहे. धन्यवाद. Thank you.
नाही, नाही, मोठ्या दोघांनी घे. पहिला लोणी लाव. नाही नाही, यानं नाही, हे तू लावू नको लावू, तोच लावते.
बापू लावते, तू पाहिजे.
नाही मारत कोणी, सुरू लावतो. तू बैल धरून घे.
नाही, तिकडे बाबा.
हो, तू इकडे घे.
धर बाई, एक मिनिट. तुला शेका लागते का मला?
आज आवतन घ्या उद्या जवान, आज आवतन घ्या उद्या जवान,
उद्या जवाल या धरो. आज अवतन घ्या उद्या जवाल या, आज अवतन घ्या उद्या जवाल या, आज अवतन घ्या. एक मंगळा पार्वती हर महादेव. उधर क्या इधर?
आज आवतन घ्या उद्या जवान, आज आवतन घ्या उद्या जवान.
जवाल या कल्याण ये ना. या उद्या जवाल या, आज अवतन घ्या उद्या जवाल या, आज अवतन घ्या उद्या जवाल, आज अवतन घ्या उद्या जवाल. एक मंगळा पार्वती हर हर महादेव. झालं का? उचललं नाही ना? बरोबर बरोबर काढून हो काढून हो त्याची बरोबर कल्याण इकडे. नमस्कार सर, माझं नाव किशोर वामनराव मुटे, राहणार इन राहरा इंझाळा, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा इथला मी शेतकरी आहो.
साहेब, आपलं नाव? आप हां हां बरं. आज अ, उद्यालाच पोळा आहे, तर अ, या पोळ्यानिमित्तानं आज पूर्वसंध्येला बैलाची आपण पूजा करतात, तर ही पूजा कसली पूजा असते?
हो सर. हो, तर ते ही जे बैलाची पूजा असते पोळ्याच्या निमित्ताने, पोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलाच्या खान शेकतात आणि त्याला लोणी वगैरे लावतात, तूप लावून लोणी लावून लोणी लावून हळद वगैरे लावतात. ते याच्यासाठी का पूर्ण वर्षभर बैल आपल्यासोबत कष्ट करत असते, आणि कष्ट करताना बैलाला ज्या काही यातना सहन करावं लागते, खांद्यावर जू घेऊन चालावं लागते, तर त्या खांद्यावर जू घेतल्यामुळे त्यांच्या खांद्यामध्ये जो त्रास होतो, त्याच्या खांद्यामध्ये जो त्रास होतो तो नाही झाला पाहिजे बा, आणि त्यांच्या खांद्याला भेगा वगैरे पडल्या नाही पाहिजे किंवा कोणत्याही प्रकारची इजा नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे लोणी लावून त्याला हळद लावून चोळतात. हा जो सण आहे हा पारंपरिक पद्धतीनं शेतकऱ्यांचा साजरा करावा लागते, कारण की पोळा हा जो सण आहे हा शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण आहे. पोळा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या पोळ्याचा सण साजरा केला जाते. या दिवशी बैलांची पूजा अर्चना केली जाते, त्यांना धुतल्या जाते, पाय धुतल्या जाते, अक्षीत लावल्या जाते. त्याच्यानंतर आपला जो शेतामध्ये काम करणारा जो माणूस असते, गडी सालाचा, तो या बैलांचे खांद्याला लोणी लावते, हळद लावतात. त्याच्यानंतर मग आज आवतन घ्या उद्या जेवायला या, अशा प्रकारचं निमंत्रण त्या बैलांना देतात. हे निमंत्रण याच्यासाठी देतात की बैलांना आज आमंत्रण दिल्या जाते पूजापाठ करून, आणि उद्या त्यांना त्यांची सजावट वगैरे करून उद्या बैलांचा पोळा आहे, मोठा पोळा आहे उद्या बैलांचा, तर यांना उद्या सजवून सर्व आधुनिक पद्धतीचे जे त्यांना साधनं आहे, जसे गोप, त्यांना टिलमिल्या, त्याच्यानंतर कवडपट्टा, त्याच्यानंतर मोठी जे घंटी असते ती, ते सगळं लावलं जाते, बेगड, गेरू हे सगळं लावून यांच्या पट अंगावर रंगीबेरंगी कलरच्या पट्ट्या काढलेल्या जातात. तसेच यांना जसे प्रकारचे आपण कपडे घालतो तशाच प्रकारची एक घुंगस त्यांना रंगीबेरंगी कलरची घातलेली असते. आणि त्याच्यानंतर हे सगळं घातल्याच्या नंतर त्या बैलांना सजवल्या जाते. बैलांना सजवल्या जाऊन इथे पारंपरिक पद्धतीने बजरंगबलीच्या मंदिरामध्ये नेऊन पहिले सगळ्यात पहिले प्रथम पोळ्यामध्ये नेल्या जाते. पहिला सार्वजनिक जो जागा आहे ग्रामीण भागामध्ये,
मोठे साहेब, यावर्षी कोविडचा प्रादुर्भाव जास्त वाढल्याने शासनाने एक बंदिश घातलेली आहे, एक प्रतिबंध केलेला आहे की उद्याला पोळ्याचं कुठे म्हणजे जे आपला पोळा जो जिथे भरतो ते बंद केलेला आहे शासनानं. तर तुम्ही शेतकरी लोक कशा पद्धतीनं मग घरोघरी घरच्या घरी साजरा करणार आहे?
तर शासनाने जे आहे महाराष्ट्र शासनाने पोळ्याच्या सणावर बंदी घातलेली आहे कोविड एकोणीसच्या प्रादुर्भावामुळे. तसेच वर्धा जिल्ह्याच्या कलेक्टर द्रेश भरतार मॅडम यांनीसुद्धा असा एक आदेश काढलेला आहे की कोणत्याही गावामध्ये बैलाचा पोळा भरणार नाही, तसेच जिथे गर्दी होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी. तसेच सर्व शेतकरी बांधवांनी आपापले बैल आपल्या घरी आपल्या शेतात सजवावे व एकोप्याने आपापल्या घरीच त्यांची पूजा वगैरे करावी. कोणत्याही पद्धतीचा प्रकारचा कोविड प्रादुर्भाव होऊ नये याची दक्षता घ्यावी, असं त्यांनी एक सर्क्युलर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा काढलेलं आहे. आणि हे वर्धा जिल्ह्यातच नसून पूर्ण महाराष्ट्र शासनामध्ये पोळा भरवण्यासाठी एकत्रित त्याचं सर्क्युलर आलेला आहे. आणि
ही ही जी कोविडची प्रतिबंध आहे याची खबरदारी घेऊन आपण कसं पोळा साजरा करणार आहे उद्याला?
पोळ्याची जे पोळ्यासाठी जे प्रतिबंधात्मक जे उपाय आहे, त्यांनी सांगितलं आहे की पोळा भरवू नका कोविड एकोणीसमुळे. तर त्याची खबरदारी आम्ही अशी घेतली का बैल आमच्या शेतामध्ये गोठ्यावर असतात, तर त्या गोठ्यावरच आम्ही त्या बैलांची पूजा अर्चना. आजचा पहिला दिवस आहे पोळ्याचा, ज्या दिवशी वाटबैलाची सुद्धा पूजा केलेल्या जात केल्या जाते. मातींच्या बैलांना खान शेकल्या जाते. पहिले अगोदर जे मोठे बैल आहे शेतामध्ये कष्ट करतात, काम करतात, त्यांना त्यांची खान शेकणी पूजा अर्चना केली जाते व याच्यानंतर त्या छोट्या बैलांची पण केले जाते. तर आज हा पोळ्याचा पहिला दिवस आहे, पाच सप्टेंबर दोन हजार एकवीस. आणि मी हा जो पोळा आहे हा पारंपरिक पद्धतीने साजरा होत असते, पण कोरोनाच्या ह्याच्यामुळे आम्ही अशी खबरदारी घेणार आहोत की सर्वांचे जे काही बैल आहे ते ज्या कोणाचे बैल घरी असतात, कोणाचे आपल्या शेतामध्ये बंड्यावर असतात किंवा कोणाच्या तिथे शेतामध्ये बैल बांधण्याची जागा असते, शेतकऱ्याचा गोठा म्हणतात त्याला बैलांचा, त्या गोठ्याच्या ठिकाणी त्यांची सजावट करून बैल पोळ्यामध्ये न्यायचा नाही, पोळा भरवायचा नाही, बैल फक्त मालकाच्या घरापर्यंत जाईल, मालकाच्या घरी तिथे पूजा होईल, एक एक जोडी एका एका आपल्या आपल्या मालकाच्या घरी जाईन आणि तशाच पद्धतीने पूजा अर्चना करून ते बैल जोडी शेतामध्ये वापस येईन आणि ते इथे बांधून त्यांना चारा पाणी केले जाईल. पण विशेष असा आहे की मी या पोळ्याच्या पूर्वसंध्येला भगवा ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की हा जो कोरोनाचं संकट आहे हे महाराष्ट्रावर अति दुःखद असं संकट आलेलं आहे. तर या पोळ्याच्या निमित्ताने मी अशी विनंती करतो, ब ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या संकटातून सर्व आमचे जे शेतकरी बंधू आहे, कष्टकरी जनता आहे, यांना याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी मी या पोळ्याच्या सुर्व पूर्वसंध्येला मी विनंती करतो की या दुःखातून ईश्वर आम्हाला लवकरात साव लवकरात लवकर सावरून नेईल व या कोरोनाचं संकट लवकरात दूर होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि हिंगणा हिंगणा वार्ता घुमता कॅमेरा आणि हे जे घुमता कॅ कॅमेऱ्याचे जे न्यूज ऑडिटर आहे तसेच संचालक आहे ते इथे या पोळ्याचा कसा पोळा ग्रामीण भागामध्ये कसा असतो हे समजावून घेण्यासाठी इथे आले. त्याचे संपादक जे आहे ते राजेश ठाकूर यांचे व त्यांची चमू इथे आमच्या या गावाला भेट दिली. इंझाळा या गावाला आमच्या काय व्यथा असते शेतकऱ्यांच्या ते जाणून घेतल्या, त्याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. आजचा जो शेतकरी राजा आहे हा आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये सापडलेला आहे. कधी या संकटामध्ये कधी सोयाबीनचा प्रादुर्भाव होतो, कधी बोंडअळीचा प्रादुर्भाव पराठीवर होतो, तर कधी तुरीवर सुद्धा येतात. अशा अनेक प्रकारच्या संकटांना मात करून शेतकरी हा आपला निष्ठावंत शेत शेतकरी असून तो निष्ठेने या शेतीचं काम चालू करतो. म्हटलं आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो राजा आहे, पण या शेतकरी राजाचे अत्यंत दयनीय असे हाल आहे. तर शासनांना सुद्धा माझी अशी विनंती आहे का जेव्हा शेतकऱ्याचा माल निघते त्यावेळेस भाव पाडले जाते व कमी होतात, पण उच्च दर्जाचे भाव दिला दिले पाहिजे शेतकऱ्यांना. कोणत्याही प्रकारची कर्जमाफी नाही दिली तर चालेल, पण या पोळ्याच्या पूर्वसंध्येला मी महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला अशी विनंती करतो की शेतकऱ्याच्या मालाला जर योग्य तो भाव मिळाला तर शेतकरी कधीही कोणत्याही अपेक्षा करणार नाही की सरकारकडून कर्ज मिळालं पाहिजे किंवा काही नाही मिळालं पाहिजे. आज शेतकऱ्याची इतकी दयनीय अवस्था आहे की मजुरीचा रोज दोनशे रुपये झालेला आहे. मजूर सकाळी घरूनच सात वाजता निघतात तेव्हा त्यांचा टाईम सुरू होते आणि एक वाजता त्यांचा टाईम समाप्त होते. तर याच्यामुळे मी सर्व अशी विनंती करतो शासनाला आणि या पोळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि या चॅनलला सुद्धा शुभेच्छा देतो.
धन्यवाद मोठे साहेब. आज आम्ही इंज आज आम्ही इंजाळा इंजाळा गावात भेट दिलेली आहे. हिंगणघाट तालुका जिल्हा वर्धा येथे आज आम्ही भेट दिली आहे. इथले जे शेतकरी आहेत त्यांनी आज पूर्वसंध्येला जे आपले जे बैलांची पूजा असते, जे पोळ्यानिमित्त पूजा केली जाते, त्याबद्दल त्यांनी त्यांची पूजाची जी परंपरागत कृती आहे ते आम्ही जाणून घेतलेली आहे. आज येथील शेतकरी आहे किशोरजी मुठे यांनी सांगितले की परंपरागत पूजा म्हणजे की बा ते बैलीला बैलांच्या पूर्व जे उ उद्याला जे मोठा पोळा आहे त्या पूर्वसंध्येला जे परंपरागत त्यांचे पूजा अर्चना केली जाते ते आज पूजा अर्चना इथे त्यांनी केलेली आहे. आणि आपल्या शेतकऱ्याची व्यथा आणि व्यवस्था आणि शासनाकडे त्यांनी अनेक मागण्या केलेल्या आहेत. याबद्दल अनेक त्यांनी शासनाकडे प्रश्न मांडलेले आहेत. कोविडमुळे आता जो आपलं प्रतिबंध घातलेला आहे शासनाने की परंपरागत जे पोला भरणार भरणार नाही याबद्दल त्यांनी पण सांगितले आणि कशी खबरदारी राहणार या श पोळ्याला चा सणाला साजरा करताना तेही त्यांनी यावेळी सांगितले. आणि या असे माझ्या माझ्यासोबत आहे माझे कॅमेरामन आणि मी मुख्य संपादक रायसेन ठाकूर. धन्यवाद.
तिकडं दे ना लावून, त्या निरंजनीच लाव, काही नाही. इकडे ये असं तू इकडे नीचे बैठू क्या?
आज अवतर घ्या, आज अवतर घ्या, आज अवतर घ्या, आज अवतर घ्या, आज अवतर घ्या.
उद्या जवालया, उद्या जवालया, उद्या जवालया, उद्या जवालया, उद्या जवालया.
एक नमनगडा पार्वती हर हर महादेव.
पार्वती हर महादेव.